तर मित्रांनो, आता आली आमची गाडी.
मित्रांनो, आमची कात्रज बस आली, तर आता तिकीट काढून कात्रजला जाणार आहे आम्ही.
तिकीट नाही काढणार मी.
तू तिकीट नाही काढणार याला घ्या.
फोटो काढतो.
चालू गेला गप्पा. सकाळी ट्रेक सुरू केलता 6:30 वाजता आणि आता किती वाजलेत?
6 वाजता.
11:45. करेक्ट. आणि आताशी पाली दरवाजा ते या अगोदर गुंजावणी दरवाजा केलता, चोर दरवाजा केलता, हा तिसरा आहे आणि तो पण आज आपण करणार आहोत. आणि आज कोण कोण आहे सोबत तर सार्थक आहे, मिलिंद आहे, एजे आहे, महेश आहे महेश नसेल दिसत हा, आणि दत्ता काका आहेत.
आणि मेन माणूस
एवढे आपण 6 जण आज चाललो आहेत. आताशी किती टक्के आला असेल सार्थक? 20%. आणि वरती काय कार्यक्रम नाही वाटतं, येस, घटस्थापना आहे.
नाही फक्त घटस्थापना असणार आहे.
कॅमेऱ्याच्या मागे जे आताशी पाली दरवाजा एंटर केलाय आणि दुकानची चादर फुल हे झाली, त्यामुळे पाऊस लागतोय थोडाफार, इतका नाही पण स्टील भिजण्याचे चान्सेस जास्त आहे. म्हणून पद्मावती माझ्याकडे चला लास्टला येईल.
मला हे लोक लास्टला ठेवतात बघा. त्याने माकड, त्याने प्लीज, त्याने प्लीज, त्याने प्लीज, त्याने
लास्टला येईल.
मला हे लोक लास्टला ठेवतात बघा.
दरवाजापासून सरळ वर आलो आणि पद्मावती आईचे दर्शन घेतले आणि टेंट लावला आणि त्यानंतर जेवलो, नाश्ता केला म्हणजे इनफॅक्ट. आणि आता गड भ्रमंतीला चाललोय आणि आज घटस्थापना पण आहे, तर स्पेशल दिवस आहे. व्हाईट कलर आहे, व्हाईट घातलाय.
सकाळी सुरुवात झाली ट्रेकला, 6:30 वाजल्यापासून घरातून निघालोय. छान होता आजचा दिवस. पाऊस फक्त एक्सपेक्ट नव्हता, कारण की एक्सपेक्ट होतं की ऊन पडेल, चांगलं ऊन दिसेल, इंद्रवज्र दिसेल, पण निसर्ग आहे, निसर्गाच्या पुढे आपण काय बोलू नाही शकत. आजचा दिवस चांगला गेला, पाय एवढे दुखत नाही. मगाशी आम्ही बाली किल्ल्यावरतून बघून आलो, त्यानंतर सीधा कॉफी बनवली. शूट काय घेता आला नाही, कारण की चार्जिंगला फोन लावला होता, इथे चार्जिंगची सोय आहे वरती. रेसिपी बनवली काका, जरा थोडक्यात थोडक्यात सांगा, थोडक्यात.
रेसिपी आता व्हेज पुलाव आहे, त्याच्यामध्ये बीन्स आहे, गाजर आहे आणि पनीर विसरलं.
हा. विसरलो काय?
बाबुल का रे ए आजा बिया तू है प्यार तू मेरा दीवाना है सनम दिल मेरा.
गाईज, या कुत्र्याचा एक हे आहे.
हे आम्ही जेव्हा राजगड टू रायगड गेला ना, तेव्हा हेच कुत्र आमच्या सोबत होतं आणि आता पण तेच आहे.
व्हिडिओ मध्ये. त्याचं नाव काय?
नाव अजून ठेवलं नाही.
खबरी नाव आहे.
खुक्क्यात ठेवू ना.
खुक्यात नाही, खुक्यात खबरी.
चलो आता सुवेळा माचीकडे चाललोय. मगाशी बोललो ना, कारण की नाश्ता वगैरे करत होतो. नाश्ता वगैरे केला आणि टेंट एक आवरला, जो छोटा होता तो, आणि मोठ्या टेंटमध्ये सगळ्या बॅगा टाकल्या आणि आता मोर्चा निघालाय सुवेळा माचीकडे. जर बघू वेदर क्लिअर भेटलं तर ठीक, नाही तर येऊन परत बॅगा उचलून तोरणाकडे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. आणि माझ्या मागे बघू शकता दरीत ढग अडकलेत आणि याच्यासाठीच जगतो. आणि यानंतर सेमचे पेपर पण आहेत, तरी पोरं आल्यात, पण काय पेपर तो होत राहतील, पण असा व्ह्यू दिसायचा ना. तर भेटू. 4 वर्षातनं पहिल्यांदा या ठिकाणावर आलोय, म्हणजे एवढ्या वेळा येऊन गेलोय, पण आज पहिल्यांदा अख्खा संपूर्ण राजगड आम्हाला बघायला भेटतोय. आणि माझ्या मागे अडकलेले दरीतले ढग फिनॉमिनल.
काका, तुम्हाला काय बोलायचं?
तर मित्रांनो, हे पाहून हे दृश्य माझे डोळे अक्षरशः पाणावले आज. हे जे बघू शकता किती अवघड आहे आणि अंतच नाही त्याला.
दिवस दुसरा आणि आता स्वारी निघाली आहे तोरण्याकडे. प्लॅन असा आहे की तोरण्यात मध्ये कचरे बुवांच्या घरी राहायचं, कारण की तोरण्यात आम्हाला मंदिरात राहायला लागेल.
तर मित्रांनो, आता मागं आम्ही येत होतो, वाटेत गुरं होती, 10-15 गुरं. त्यात एक बैल होता जो असा बघत होता जसं काय मारायला येईल. सगळ्यांची फाटली.
माझ्या मागं कसं लागलं?
महेशच्या पण मागं लागला, महेश मागच राहिला होता. आम्ही सगळी पुढे आलो, एकटा महेश राहिला. त्यांना वाटलं आम्ही वासरांकडे जातो का काय, पण आता आम्ही तिथून निघालो सेफली.
ही दोघं बघ.
ती दोघं तर त्यांची तर फुल फाटली होती.
आता एक्झॅक्ट संजीवनी माचीच्या खाली आहे आणि ही जी वाट होती आम्ही ती दोन वेळा गेलती आणि आता तिसऱ्यांदा आहे. Be careful guys, and so far so good, and we have to reach approx 3 वाजेपर्यंत पोहोचायचं.
Marathi.
मग तिथं जेवण बिवण बघू.
पाणी चला.
चला.
थांब रे बाबा, चल ना. बघ चॉकलेट नाचवतो. तेच म्हणतोय, नाही पाणी काढायला लागत.
यांचे 5 जण आहे, 10 पायांनी स्पर्श करतो.
उद्या रे, आता काय आहे आपल्या कपडे दोन दिवस.
आता इकडे आल्यावरती समजलं की रस्ता चुकलोय आणि जिथून आम्हाला राईड घ्यायचा होता आम्ही तिकडून लेफ्ट घेतला, खाली उतरलो. सो इकडे नाश्ता केला आणि आता निघालो परत जायला. तर आता अर्धा एक तास परत मागे जाऊन काय आला.
त्याचं दाखव, त्याचं दाखव.
आणि हा सार्थाचा बी ॲक्सिडेंट झाला मध्ये, पण आता तो सुखरूप आहे आणि याचा तर होतच राहतो मायनर अटॅक. वाट चुकलेलो जी त्या वाटेवरती परत आलो, म्हणजे जी मेन वाट होती राजगड तोरणाची, कारण की दोन वाटा फुटतात संजीवनी माचीपासून, दोन फाटे फुटतात, जे एक लेफ्टला जातो एक राईटला जातो. तर राईट घ्यायची असते, तर दुकानमुळे काय समजलं नाही, तेच आम्हाला 1-2 तासाचं डिस्टन्स परत एक्स्ट्रा करायला लागलं. आता परफेक्ट आहे आणि जितकं चालेल तितकं कमी म्हणून फास्ट चालतो. आता जॅकेट काढायसाठी ब्रेक घेतला होता, कारण की गरमी खूप आहे, ह्युमिडिटी जास्त, एवढं गार वाजून बी जॅकेट चालतोय म्हणून त्यामुळे उष्णता बाहेर पडते.
बरं आहे. म्हटलं राहायची सोय होईल का आपली?
चिल आता झालं चिल. कचरे बाबांच्या घरात आलोय. याची हालत टाईट आहे फक्त.
माझी हालत टाईट कुठून वाटते का? मी चिडले
चेहऱ्यावर वाटते.
चेहरा असं आग लागत का चेहरा ठेवला.
चेहऱ्यावरती डर होतो.
नीट नीट स्माइल, असं जोशने बोल ना मग.
टॉपचा शेफ आहे रे माझा भाऊ, टॉपचा शेफ. म्हणजे जे भजी बनवतो ना, जे भजी
सेनर्जी दाखव ना, हँड I coordination.
हा माझा हात आहे, मी झाऱ्या धरलाय, माझ्या भावानी कढई धरली, एक साईडनी भजी टाकतोय.
हा, आणि
टॉपच करू शकतात, ओनली टॉप.
बाकीचे फक्त बोल बच्चन आहेत.
बोल बच्चन आहे सगळे.
एवढं काम चढून बिडून आलोय
आता एका हाताने फोन धरलाय, एका हाताने झाऱ्या, माझ्या भावाने एका हाताने कढई, एका हातात भजी.
आणि हाताने काढू का भजी?
बस आता लय झालं.
बोला.
नका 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 नका.
नको ना, नको ना, ठीक आहे चल, तू बोला म्हणून. आता पोहे वगैरे म्हणजे नाश्ता करून सीधा भांडी घासायला आलती पोरं, तर आम्ही तिकडे बॅगा वगैरे आवरला. बाबांना काय जे आमचं मटेरियल होतं जे आम्हाला पुढे नाही लागणार आहे ते सगळं देऊन टाकलं कचरे बाबांना. आणि आजच्या दिवसाची सुरुवात सकाळीच झाली ती ब्रश वगैरे करून. अँड आता निघायच्या तयारीत आहे, 9 वाजलेत, 9 वाजायला आलेत, 15-20 मिनटं बाकी आहे. आता राजगड तोरणच्या वाटेला खूप कारवी मोठी झाली ते, म्हणजे माझ्या शरीरापेक्षा मोठी आहेत, म्हणजे 6 फुटापर्यंत कारवी वाढली आहे. आणि या कारव्यांच्या जंगलातून वाट काढणं जरा अवघड आहे, कारण की वाट दिसत नाही आणि वाटेत जे दगडी असतात त्या ठेच लागण्याची शक्यता जास्त. बघा अटकलो मी, खोल अटकलो होतो, बट it's okay. चलो बाय. हे बघा पुढे तोरणा आणि अशा सुंदर वाटेने चाललोय. अशी वाट असली का माणूस कितीही चालेल. काय रे, हे बघ.
किती पण पळल.
கூடவா கூடவா போதும் போதும் காதலே காதலே வாழ்வின் நீளம் போகலாம் போகலாம்.